जय जय रघुवीर समर्थ. शुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्यांचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वरांचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा श्री सद्गुरु रामदासा. श्रीराम जय राम जय जय राम. राष्ट्रगुरु श्री समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. नमस्कार श्रोते हो, श्रीसमर्थ पैलू ह्या भागामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आपल्याकडे सर्व संत सत्पुरुष जे होऊन गेलेले आहेत त्या सर्व सकल संतांमध्ये त्यांच्या चरित्राचा उपयोग जर आपण आपल्या सामान्य जीवाकरता पाहिला तर असा आपल्या लक्षात येतो की परमार्थातलं म्हणजेच अध्यात्मातलं असणारं आपलं जीवन हे तर समृद्ध होतच, पण अध्यात्माबरोबर सुद्धा प्रपंचात सुद्धा मनुष्यानं ह्या सामान्य जीवानं कसं वागावं हे संत आपल्याला शिकवतात. त्यामुळे सकल संतांमध्ये दासगणू महाराज असं सांगतात, दासगणू महाराजांचं असं प्रसिद्ध वाक्य आहे की सकल संतांमध्ये असणारे एक असे संत आहेत की ज्यांना आपण मुख्याध्यापक म्हणू शकतो. ते मुख्याध्यापक म्हणजे सज्जनगड निवासी श्री समर्थ रामदास स्वामी महाराज. राष्ट्रगुरु ही ज्यांना पदवी उपाधी आपण सर्वजण म्हणतो, म्हणून राष्ट्रगुरु श्री समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. दासगणू महाराज हे श्री समर्थ रामदास स्वामी महाराजांना सकल संतांमध्ये मुख्याध्यापक असं का म्हणतात? तर ह्याचं कारण संतांचे चरित्र मगाशी मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे प्रपंचात सुद्धा बरंच काही शिकवतात. व्यवहारिक आपण जेव्हा बाहेर कोणतीही गोष्ट वागतो तेव्हा ते कसं वागावं, प्रपंचात सुद्धा कसं असावं हे सुद्धा सकल संत शिकवतात. पण त्यामध्ये समर्थांना मुख्याध्यापक म्हणण्याचं कारण काय? तर श्रोते हो, आपल्याकडे ग्रंथराज दासबोध नावाचा जो ग्रंथ श्री समर्थ रामदास स्वामी महाराजांनी आपल्याकडे आणला, आपल्या समोर ठेवला, ह्यामध्ये ह्या दासबोधामध्ये काय काय आहे? अहो काय नाही, सगळं काही या दासबोधामध्ये आहे. त्यामुळे तुम्ही राहावं कसं, कसं वागावं, कशी मेहनत करावी, कसे कष्ट करावेत, कसं मोठं व्हावं, मेहनतीने धन कसं प्राप्त करावं, या प्रपंचातल्या सगळ्या गोष्टींपासून परमार्थामध्ये देवदेव कसा करावा, भगवंतावरती प्रेम कसं करावं, या सर्व गोष्टींपर्यंत श्री समर्थ रामदास स्वामी महाराजांनी आपल्याला ह्या दासबोधामध्ये शिकवलंय. म्हणजे दासबोध हा फक्त ग्रंथ परमार्थाचा नसून बरं का, व्यक्तिमत्व विकास म्हणजे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असा सांगणारा हा आपला ग्रंथ आहे. त्यामुळे या समर्थांच्या चरित्रातून अनेक वेगवेगळी वैशिष्ट्ये, वेगवेगळे पैलू मी आपल्याला ह्यातून सांगणार आहे. आपलं जीवन हे लौकिक अर्थानं व अलौकिक अर्थानं कसं समृद्ध व्हावं. लौकिक म्हणण्याचं कारण काय? कारण आपण लौकिकात जगतोय. लौकिक अर्थानं आणि अलौकिक अर्थानं, की ज्याचं वर्णन करू शकत नाही, अशा ह्या दोन्ही अवस्थातून आपण समृद्ध व्हावं असं फक्त संतांना वाटतं. आणि म्हणून जास्तीत जास्त ह्या ग्रंथराज दासबोधामधून जे आपल्यापर्यंत विचार आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहेत ते म्हणजे श्री समर्थ रामदास स्वामी महाराज. म्हणून संतांना आप्त म्हटलेलं आहे, आपले खरे नातेवाईक म्हटलेलं आहे. संतांचा आणि आपला तसा काही संबंध नाही. आपल्याला समर्थ रामदास स्वामी महाराज, ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज ओळखतात का? आपण त्यांना ओळखतो, पण ते आपल्याला ओळखतात का? नाही. पण आपल्याला ओळखत नसून सुद्धा आपल्या कल्याणाची प्रत्येक गोष्ट त्यांनी जितकी शक्य आहे ती आपल्या लिखाणाच्या द्वारे, वाङ्मयाच्या द्वारे लिहून ठेवली आणि याचा उपयोग करा असा उपदेश आपल्यापर्यंत ठेवला. म्हणून असे असणारं हे समर्थ रामदास स्वामी महाराजांचं चरित्र मी आपल्याला एक एक त्याचं वैशिष्ट्य वेगवेगळ्या पुढच्या पुढच्या भागांमध्ये मी आपल्याला सांगणार आहे. समर्थांचं चरित्र हे आपल्या पुढच्या पिढीला, तरुण पिढीला, लहान लहान मुलांपासून पुढे ऐकायला प्रारंभ करावा. तिथपर्यंत हे आपले सर्व व्हिडिओज समर्थांचं चरित्र असणारं अगदी पुस्तक हे आपण लहान मुलांपर्यंत पोचवावं, जेणेकरून समर्थांचे विचार दासबोधाच्या द्वारे त्यांचं असणारं अलौकिक असणारं जीवन हे आपल्याला त्यांच्या विचारातून प्राप्त होईल आणि आपण सुद्धा लौकिक व अलौकिक अर्थानं मोठे होऊ. म्हणून जय जय रघुवीर समर्थ.